नमस्कार मित्रांनो, मी कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपण आज एक नवीन प्लॉटमध्ये आलो आहे, घेवडा. त्याला आणखी एक दुसरं नाव आहे उसावरची शेंग म्हणतात काही लोक याला. हा बघा, हा प्लॉट आहे घेवड्याचा. बऱ्यापैकी हाईट लाईन, बऱ्यापैकी वेल असे लांबलेले आहेत ह्याचे. आणि मला वाटतं ह्याचं जवळपास आता इथले जे शेतकरी बांधव आहेत ते हे सध्या इथं अवेलेबल नाही आहेत. त्यांना फोन केला होता पण ते कुठे तर बाहेर गेले असल्यामुळं त्यांना आपल्याला काय विचारता येणार नाही. पण तरी पण तुम्हाला हा प्लॉट दाखवतो आहे. हा बघा, हा घेवडा, हे फुलं अशी असतात त्याची. त्याला ऊसावरची शेंग पण म्हणतात, बरोबर आहे का? ऊसावरची शेंग पण म्हणतात त्याला. हे बघा, ही अशी शेंग येते. तर हा एक नंबरचा प्लॉट आहे. तुम्हाला सांगतो, एक जवळपास हे एक एकरच्या थोडंसं कमी असेल किंवा एक एकर असेल. जबरदस्त असा प्लॉट आहे. हा कामेगावमधला प्लॉट आहे. कामेगावमध्ये हा प्लॉट आहे. जर बघायचा असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. दादा बचाटे यांचं नाव आहे शेतकऱ्याचं. मस्त प्लॉट आहे. आणि याचं जोपासणं पण खूप छान आहे. जे लोक म्हणतात की शेतामध्ये काय होत नाही, शेतामध्ये पैसे मिळत नाहीत, शेताचं काय खरं नाही, घातलेले सुद्धा पैसे निघत नाहीत, त्या लोकांना उदाहरण म्हणून हा प्लॉट आहे. कमी पैशामध्ये जास्त, घालायचं कमी आणि घ्यायचं जास्त, असा हा प्लॉट आहे. हे बघा प्लॉट का तो कसा आहे प्लॉट, एक नंबर, एक नंबर प्लॉट आहे मित्रांनो. भरपूर आहे आतमध्ये. आता मला जायला आतमध्ये भीती वाटायला, मी जात नाही आतमध्ये जास्त, कारण लय पूर्ण हे दिसायला लागलं इथं. तर फुलांची संख्या भरपूर आहे, शेंगा भरपूर आहेत, कुठली रोगराई नाही आहे. ह्याच्यावरती ती नागाळीचा प्रादुर्भाव दिसायला लागला आहे, पण ह्याची फवारणी केलेली आहे. हे आमचे मित्रच आहेत कामेगावचे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो चांगलं मार्केट आहे. आणि ह्याचं मार्केट हैदराबाद, मुंबई, पुणे जास्त प्रमाणामध्ये हे दिलं घेतलं जातं. ह्याची जी मंड भाजी मंडईमध्ये जास्त ह्याचं सेल केला जातो. तर मस्त आहे तुम्हाला सांगतो बाग. हे असे करा. ज्या शेतकऱ्यांकडे जास्त इन्व्हेस्टमेंटला पैसे नाही आहेत, फाउंडेशनला पैसे नाही आहेत, हे बघा एकदम स्वस्तामध्ये फाउंडेशन आहे. थोड्या इळूच्या काट्या वगैरे लावलेल्या आहेत.
अहो, हे जगा दगड नाही, हे टायर लावून बांधून असं मध्ये ओढून बांधलेलं आहे. ह्याला काही जास्त मोठी इन्व्हेस्टमेंट नाही आहे, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आहे. की दुसरी बाग वगैरे लावायची म्हणलं तर त्याला फाउंडेशन करायचं, भरमसाठ खर्च आहे. तसा ह्याचा काय खर्च वगैरे थोडासा कमीच आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये करायला काही अडचण नाही आहे. छोट्या शेतकऱ्यांनी छोट्या शेतकऱ्यांनी अवश्य ह्याला एकदा येऊन भेट द्यावी. मस्त आहे तुम्हाला सांगतो. प्लॉट बघा या, मस्त प्लॉट आहे.